shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी केंद्राबाहेर जल्लोष करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांच्या खिशातील पाकिटांवर आणि गळ्यातील सोन्याच्या दागिन्यांवर चोरट्यांनी डल्ला मारलाय. एका चोरट्याला कार्यकर्त्यांनी रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. राजेंद्र वसंत शिंदे असे या चोरट्याचे नाव आहे. दरम्यान याबाबत सचिन मोहन शिंदे यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. गर्दीत चोरट्याने गळ्यातील 2.5 तोळ्याची सोन्याची चैन व अन्य एकाची 2 तोळ्याची सोन्याची चैन चोरून नेल्याचं म्हटलंय. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून खेळाडू घडला जात असतो, त्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्याचे काम केले जात आहे. खेळाडूंना खेळण्याच्या सुविधा व शिक्षण मिळणे गरजेचे आहे. त्यासाठी सारसनगर येथे स्पोर्ट कॉम्प्लेक्स उभारले जात आहे. या माध्यमातून शहरातील खेळाडूंना आपले करिअर करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. देवेंद्र वैद्य यांनी जिद्द, चिकाटी, मेहनतीच्या जोरावर यश संपादन करीत आपल्या शहराचे नाव राष्ट्रीय पातळीवर घेऊन जाण्याचे काम केले. घरफोडी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीला अटक करण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आलं. यामध्ये तिघांचा समावेश असून त्यांच्याकडून 74 ग्रॅम सोने व 300 ग्रॅम चांदी असे एकूण 5,38,100 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. किशोर तेजराव वायाळ, गोरक्ष रघुनाथ खेळकर, विष्णू हरिचंद्र हिंगे अशी अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. रकमा बालाजी सुंबे यांचे 25 मे 2023 रोजी अज्ञात चोरट्यांनी घर फोडून 66 हजारांचे सोन्याचे व चांदीचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यांसह इतर घडामोडी गुन्ह्यांचा समांतर तपास करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिलेत.
सावेडीत राहत्या घरी गळफास घेऊन एकाने आत्महत्या केली आहे. अमित शरद जेऊरकर असे मृतकाचे नाव आहे. सावेडीतील बी विंग साई अपार्टमेंटच्या 3 नंबर बिल्डिंगमध्ये ते राहत होते. मंगळवारी सायंकाळी राहत्या घरात त्यांनी गळफास घेतल्याचं दिसून आलंय. त्यांच्या पत्नी करीना यांनी त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केले. औषधोपचारापूर्वीच ते मृत झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. तोफखाना पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. अंमलदार RM Shinde अधिक तपास करत आहेत. मुलीला आणण्यासाठी पुणे येथे गेलेल्या कुटुंबाचा नगरमधील फ्लॅट फोडून चोरट्यांनी सुमारे 15 तोळ्याचे सोन्याचे दागिने व रोख रकमेसह 5,54,050 रुपयांचा ऐवज चोरून नेलाय. नगर कल्याण रोडवरील जिजाऊ नगरमध्ये दिवसा ही घटना घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.